नमस्कार, मकर संक्रांत निमित्त आपण आज तिळगुळ बनवणार आहे. तर पाक आपण पाकातले बनवणार आहे लाडू आणि पाक कसा ओळखायचा ते एक नवीन ट्रिक सांगणार आहे. आणि एकदम असे खुसखुशीत असे लाडू होतात, जास्त कडक होत नाहीत, अगदी आपण सहज खाऊ शकतो. तर आपण या पद्धतीने बनवणार आहे. तर आता कोणती पद्धत आहे तुम्हाला सांगते. आणि बघू शकता एकदम मस्त असे तिळगुळ हे झालेले आहेत, एकदम छान असे. तर आता आपण साहित्य बघूया काय काय घेतलेलं आहे ते. इथे तूप घेतलेलं आहे, गावरान तूप घेतलेलं आहे. हे जर तुम्हाला मागवायचं असेल तर मी तुम्हाला नंबर देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. इथे 100 ग्रॅम मी शेंगदाणे घेतलेले आहेत, जायफळ वेलची पावडर घेतलेली आहे, अर्धा किलो गूळ घेतलेले आहे, काळं गूळ. त्यामध्ये मी 400 ग्रॅम काळं गूळ घेतले आणि 100 ग्रॅम चिकीचं गूळ घेतलेलं आहे, असं मिक्स घेतलेलं आहे. आणि इथे अर्धा किलो गावरान तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ. सफेद तीळ घ्यायचे आहेत गावरान, बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे आहेत, त्यांनी तिळगुळ आपले छान असे होतात. तर इथे आता आपण पहिल्यांदा आहे ना तीळ भाजून घेऊया. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि यामध्ये 2 चमचे पाणी लागणार आहे. इथे तीळ चांगले हे बघा, इथे तीळ चांगले असे खरपूस भाजलेले आहेत आणि असा आवाज येतोय, चटचट असा आवाज आला की आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता तीळ काढून घेऊया आपण. हे बघा, मस्त तीळ फुटते ते. आता आपण तीळ काढून घेऊया. याच कढईमध्ये हा जो गूळ घेतलेला आहे तर तो घालून घेऊया. चिकीचा गूळ थोडा घेतलेला आहे याच्यामध्ये 100 ग्रॅम मी. आणि हा चांगला आपण मेल्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा आपण पाणी घालून घेणार आहे. आता आपण हे गूळ आहे तो सतत असा हलवत राहायचा आहे आणि आपल्याला हे पाक करून घ्यायचं आहे. आता तिळगुळला आपला चांगला चकाकीपणा येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा गावरान तूप घालत आहे. एक मोठा चमचा तूप घालत आहे. तूप घातल्याने आहे ना आपल्या तिळगुळला चांगला चकाकीपणा येतो आणि मस्त असे लागतात हे. आता हा आपला गुळाचा पाक आपण करून घेऊया. एक 5 मिनिटात तयार होईल. बघा, आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आणि पाक कसा ओळखायचा हे बघा, असा चमचा घ्यायचा आणि हळूवारपणे हे बघा, हे थेंब असे आहेत ते थोडा उशिराने पडतेत, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. परत एकदा दाखवते, गॅस बंद करते मी आता. हे बघा, आपले हे जे गुळाचे पाकाचे जे थेंब आहेत ते लास्टला थोडासा तार येते थोडीशी, तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. किंवा एका प्लेटमध्ये पाणी घेऊन आपण गोळी करून बघायची. जर गोळी अशी कडक झालेली असेल तर समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. आता ह्या पाकामध्ये मी वेलची पावडर घालत आहे.
मिक्स करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे साली काढून घेतलेत तर ते पण यामध्येच घालायचेत आणि आपण हे भाजून घेतलेले तीळ ते पण यामध्ये घालून घ्यायचेत आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. केलं आहे मी. छान असं एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये अजून हे आपले तिळगुळ आहे ते अजून छान दिसण्यासाठी यामध्ये मी एक साहित्य घालणार आहे, ते तुम्हाला सांगते पुढे मी. आता हे आपला पाक तयार, हे तिळगुळाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पटकन लाडू करून घेऊया. त्या अगोदर आपण एक ते साहित्य घालून घेऊया. इथे मी काळे तीळ भाजून घेतलेले आहेत, साधारण 2 चमचे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. ह्याने आहे ना छान असे तिळगुळ दिसतात आपले. हे बघा, या पद्धतीने आता आपण हे ह्या साईजचा चमचा घेतलेला आहे मी. चमच्याला तूप लावलेलं आहे आणि ह्या चमच्याला पण तूप लावलेलं आहे. इथे तूप घेतलेलं आहे आणि आता आपण हे अशा पद्धतीने तिळगुळाचं जे सारण केलेलं आहे तर एक एक असं आपण घालून घेऊया पहिल्यांदा, कारण हाताला चटके लागतात गरम गरम असताना जर आपण केले तर. अशा पद्धतीने जर केलं म्हणजे असं करून घ्यायचं आपण आणि नंतर मग आपण हे तिळगुळ वळून घ्यायचे हाताला तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने असं पटापट आपण हे म्हणजे एक साईजचे तीळ आपले तिळगुळ होतील. आता हे कडे आहे ते आपण बाजूला ठेवून देऊया. हाताला तूप लावून घेऊया आणि हे लाडू हे बघा झटपट असे गोल असे होतात. हे बघा, हे ते आपले तिळाचे लाडू असे या पद्धतीने मी तयार करून घेतलेत. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि पुन्हा एकदा हे बघा, हे आपण जे सारण केलेलं आहे ते पुन्हा एकदा आपण अशाच पद्धतीने करून घेऊया. म्हणजे हे बघा, ते एवढे लाडू वळल्यापर्यंत पण हे आपले सारण थंड झालेलं नाही आहे, आहे तसंच आहे. हे मी हे बघा अजून गरम आहे आणि चांगलं असं सूट हे पण झालेलं आहे. आता हे बाजूने जे राहिलेलं आहे तर ते आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. हे बघा, कुठेच काही चिपकलं नाही, काय नाही, कारण आपण यामध्ये तूप घातलेलं आहे आणि आपलं प्रमाण आहे ते परफेक्ट झालेलं आहे, चमच्याला पण चिपकलं नाही आहे. आता परत एकदा आपण तुपाचा हात घेऊया आणि आता आपण लाडू करून घेऊया. हे बघा, अगदी सहज असे लाडू वळले जाते आणि हे एवढे झालेले आहेत लाडू. छान असे चकाकीपणा एकदम सुंदर आलेला आहे. या पद्धतीने आता आपण आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. काळी तीळ घातले त्यामुळे लाडूला एकदम मस्त फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, काहीच राहिलेलं नाही, पूर्ण कढई आपली खाली झालेली आहे आणि जास्त चिपकलं पण नाही आहे आणि काही नाही आहे. अशा पद्धतीने हे लाडू आपले तयार झालेले आहेत.